नमस्कार मंडळी, आज एक नवीन कविता तुमच्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे माणूस अर्धवट लटकतोय राव. माणूस अर्धवट लटकतोय राव. शिखराच्या शिडीवर ठेवलाय पाय, शिखराच्या शिडीवर ठेवलाय पाय, उंच झेपेची सुटलीये हाव, उंच झेपेची सुटलीये हाव, मायेच्याच हाकेला नाही वाव, मायेच्याच हाकेला नाही वाव, मग कसली मायभूमी अन कसलं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. टेबल खालती पैशांची माळ, टेबल खालती पैशांची माळ, खुर्चीत दाटलीये फेविकॉलची लाळ, टेबल खालती पैशांची माळ, खुर्चीत दाटलीये फेविकॉलची लाळ, आश्वासनं भेटींचा भडीमार, आश्वासनं भेटींचा भडीमार, मग कसलं इलेक्शन अन कसलं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. ए पी एलवाला बी पी एल यादीत घुसवतोय पाय, ए पी एलवाला बी पी एल यादीत घुसवतोय पाय, धान्याची मोकाट सुटलीये माव, धान्याची मोकाट सुटलीये नाव, पाचचा तांदूळ पंचवीसच्या भावात खपतोय राव, पाचचा तांदूळ पंचवीसच्या भावात खपतोय राव, मग गरीब श्रीमंतामधल्या लक्ष्मण रेषेचं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. देशद्रोह्यांचा चाललाय पाहुणचार, देशद्रोह्यांचा चाललाय पाहुणचार, निकालावरच होतोय बॉम्ब गोळीबार, निकालावरच होतोय बॉम्ब गोळीबार, तुम्ही आम्ही जाऊन विसरू अन्याय राव, तुम्ही आम्ही जाऊ विसरून अन्याय राव, शिक्षेपर्यंत मेलेल्यांना होतील प्रहर चार, मग कसला आबू कसाब अन कसलं काय, मग कसला आबू कसाब अन कसलं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. आपला कायदाच पडतोय फिका हरबार, आपला कायदाच पडतोय फिका हरबार, वाढदिवसाच्या दिवशी बॉम्बस्फोटाचा होतोय वर्षाव, वाढदिवसा दिवशी बॉम्बस्फोटाचा होतोय वर्षाव, आक्रोश हंबरडा रोजचंच झालंय राव, आक्रोश हंबरडा रोजचंच झालंय राव, घड्याळाच्या काट्यावरच चाकरमानी धावतो हाय, घड्याळाच्या चाकावरच का चाकरमानी धावतो हाय, मग कसल्या वेदना भावना अन कसलं काय, मग कसल्या वेदना भावना अन कसलं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव.
स्विस घुमतोय काळ्या पैशांचा हार, स्विस बँक घुमतेय काळ्या पैशांचा हार. आपल्या बड्या हस्तींचा त्याला हातभार, आपल्या बड्या हस्तींचा त्याला हातभार. बेकारी, गरिबी, हिंसा असंच चालणार राव, बेकारी, गरिबी, हिंसा असंच चालणार राव. मग कसला कसली शिक्षण, कसलं काय, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. झेंड्यांचा खेळ पैशांचा मेळ, झेंड्यांचा खेळ पैशांचा मेळ, सामान्याचं आयुष्य मात्र डोंबाऱ्याचा खेळ. झेंड्यांचा खेळ पैशांचा मेळ, सामान्याचं आयुष्य डोंबाऱ्याचा खेळ. दोरीवरची कसरत चिरडणंच आयुष्यात राहिलंय राव, दोरीवरची कसरत अन चिरडणंच आयुष्यात राहिलंय राव. मग कसला स्वाभिमान, आत्मसन्मान अन कसलं काय, मग कसला स्वाभिमान, आत्मसन्मान अन कसलं काय. माणूस जिवंतच संपलाय राव, माणूस जिवंतच संपलाय राव. वरती नाही खालती नाही, वरती नाही खालती नाही, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव, माणूस अर्धवट लटकतोय राव. धन्यवाद.